आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अथर्व राहटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुमच्यासाठी एक बिझनेस माइंड असा प्लॉट आणला आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही उत्पन्न आता म्हणजे रनिंगली चालूच आहे, तर फक्त देखभाल करायची तुम्हाला, असा एक प्लॉट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तर आम्ही सदर हा मित्रांनो प्लॉट हा आपला तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरीमध्ये ही प्रॉपर्टी आहे आणि आपल्या सावर्डे गावापासून सिटीपासून फक्त वीस किलोमीटर अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. रोडमध्ये डिवाइड असलेली ही प्रॉपर्टी आहे. याच्यामध्ये चारशे काजू आहेत आणि एकूण प्लॉट हा आठ एकरचा आहे. संपूर्ण क्षेत्र असं सुंदर असं डेव्हलप केलेलं आहे. तर चला मित्रांनो, आधी आपण पूर्ण व्हिडिओ पाहून घेऊया, मी तुम्हाला नंतर माहिती सांगतो. मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण WhatsApp Group आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि लिंकवर टॅप करून आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट्स आपल्या WhatsApp Group आणि टेलिग्राम ग्रुपवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, हा वरील प्लॉट आपला तालुका चिपळूण आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये येत आहे आणि ह्या प्लॉटचे एकूण क्षेत्रफळ आठ एकर आहे आणि ह्याच्यामध्ये लागवड अशी केलेली आहे की चारशे आपली काजूची झाडं आहेत आणि बाकीचे एक वीस पंचवीस आंब्याची झाडं सुद्धा लावण्यात आलेली आहेत इथे आणि सागवान सुद्धा थोडंफार काही काही ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने हा डेव्हलप केलेला प्लॉट आहे आणि ह्या झाडांचं वय बघायला गेलात तर एक दहा ते बारा वर्ष किंवा पंधरा वर्ष ह्या रेंजमध्ये ह्या झाडांचं वय आहे. आणि ह्या प्लॉटचे सरासरी जर उत्पन्न तुम्ही बघायला गेला तर कमीत कमी तीन लाख इयरली इन्कम ह्याचा चालू आहे, म्हणजे आत्ता जे ओनर आहेत ते घेत आहेत. आणि ही पूर्ण प्रॉपर्टी तुम्ही बघू शकता, साईडला गडगा कंपाऊंड केलेला आहे प्लॉटला आणि हा रोड आहे. रोडमध्ये सुद्धा आपली प्रॉपर्टी वीस टक्के खालच्या बाजूला आहे. तुम्हाला स्क्रीनवरती डिजिटल मॅपिंग सुद्धा दिसत असेल, वीस टक्के खालच्या बाजूला आहे आणि वीस बाकीचा ऐंशी टक्के वरच्या बाजूला हा आपला प्लॉट आहे.
आणि सुंदर असा लोकेशनला हा प्लॉट आहे, बघू शकता. आणि ह्याचं तुम्हाला मी डिस्टन्स सांगतो. तर मित्रांनो, हा आपला प्लॉट सावर्ड्यापासून वीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि वाडी वस्ती इथून बघायला गेलात तर फक्त एक किलोमीटर अंतरावरती वाडी वस्ती आहे. आणि इथून चिपळूण बघायला गेलात तर तुम्ही एक सरासरी पन्नास एक किलोमीटर चिपळूण येईल. आणि इथून मुंबई पुणा म्हणायला गेलात तर एक पाच ते सहा तासाचा तुमचा प्रवास राहील. आणि मुंबई गोवा हायवे इथून बघायला गेलात तर एक सतरा अठरा किलोमीटर अंतरावरती मुंबई गोवा हायवे आहे. आणि सुंदर अशी प्रॉपर्टी आहे, पूर्ण डेव्हलप अशी केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्या एरियामध्ये जो आपला ही बाग आहे त्या एरियामध्ये आपल्या ही लागवड आहे, काजूची लागवड, ती चांगल्या पद्धतीने केली जाते. बघू शकता तुम्ही साईडला सुद्धा आपल्या सगळ्या पूर्णतः काजूच्या बागाच आहेत आणि चांगल्या पद्धतीने इथे डेव्हलपमेंट म्हणजे केलेली आहे. आणि ह्या साईडला म्हणजे प्रॉपरली जर काजूचं उत्पन्न, काजू आंबा उत्पन्न जास्त प्रमाणात असतं या भागात, त्यामुळे इथे तुम्हाला आजूबाजूला सगळ्या काजूच्या बागाच दिसणार. असा सुंदर असं लोकेशनला हा प्लॉट आहे, असा एकदम सुंदर असं बघू शकता. याच्यामध्ये तुम्ही घर वगैरे बांधायचं असेल सुद्धा ते सुद्धा बांधू शकता. इथे तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला फक्त पाण्याची व्यवस्था करावी लागेल, बोरवेल किंवा विहीर किंवा काही थ्रू तुम्हाला इथे पाण्याची व्यवस्था करावी लागेल. आणि लाईट एक दोन पोल टाकून तुम्हाला लाईट इथे घ्यावी लागेल. वाडी वस्ती एक किलोमीटर अंतरावरती आहे. वर्कर सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर वर्कर सुद्धा इथे अवेलेबल होऊन जातील. तर मित्रांनो, हा प्लॉट घेण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. शेतकरी दाखला म्हणजे जर तुमच्याकडे सातबारा असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाचा तरी सातबारा असेल तर जमून जाईल. म्हणजे एक मिस्टरांचा समजा आपल्या वडिलांचा असेल किंवा कोणाचा आईचा असेल तर आपल्याला चालते सातबारा, अन्यथा तुमचा शेतकरी दाखला काढावा लागेल. आणि आपण एकदम पारदर्शक असा शेतकरी दाखला तुम्हाला कमी कमी किमतीमध्ये आपण काढून देऊ आणि वीस दिवसाच्या आतमध्ये आपण शेतकरी दाखला काढून देतो. तर मित्रांनो, हा प्लॉटचा तुम्हाला टायटल सांगतो. ह्या प्लॉटमध्ये पूर्ण सिंगल ओनर प्लॉट आहे आणि सिंगल सातबारा आहे आणि सिंगल नकाशा असा असलेला हा पूर्णतः प्लॉट आहे. बघू शकता याच्यामध्ये म्हणजे पूर्वीपारपासूनचं गडगा कंपाऊंड घातलेला आहे, त्यामुळे हद्द फिक्सिंग वगैरे सगळी झालेली आहे. बघू शकता सुंदर असं लोकेशनला हा प्लॉट आहे, सिंगल ओनर प्लॉट आहे, बघू शकता. आणि मित्रांनो, हा प्लॉटची जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअप क्रमांक स्क्रीनवरती दिलेला आहे, त्यावरती मला व्हॉट्सअप करा, अन्यथा कॉल करा. कॉल रिसीव्ह नाही केला तर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला सगळे डिटेल्स पाठवण्यात येतील. आणि मित्रांनो, हे जे तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीचे जे डॉक्युमेंट्स वगैरे असतील ते तुम्ही इथं आल्यावरती तुम्हाला सगळे प्रोव्हाइड केले जातील. सगळे तुम्हाला नकाशा, सातबारा वगैरे सगळं प्रोव्हाइड केले जाईल. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं चिन्ह ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण WhatsApp Group, टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ह्याचे सगळे अपडेट्स जे ह्याच्या आधी यूट्यूबवर यायच्या आधी तुम्हाला आठ दिवस मिळून जाईल. तर असा सुंदर असा लोकेशनला प्लॉट आहे मित्रांनो, आपला ह्या प्रॉपर्टी चुकवू नका, शंभर टक्के खात्री करा आणि परचेस करा. धन्यवाद.